माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज खंडेराव जागर, खंडेरावाचे गाणे. म्हाळसा म्हणे मी तुमचं खपणं घेणार नाही, म्हाळसा म्हणे मी तुमचं खपणं घेणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही. म्हाळसा म्हणे मी तुमचं खपणं घेणार नाही, म्हाळसा म्हणे मी तुमचं खपणं घेणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही. मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, तरी तुमचा जीव आहे बानूवरी, तरी तुमचा जीव आहे बानूवरी. असूया कोणाची ती बानू ती भिणार नाही, असू द्या कोणाचे कोणी बानूला मी भिणार नाही. त्या धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, त्या धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, त्या धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही. म्हाळसा म्हणे मी तुमचं खपणं घेणार नाही, म्हाळसा म्हणे मी तुमचं खपणं घेणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही. म्हाळसा गडावर असताना चांदणी शुक्राची, म्हाळसा गडावर असताना चांदणी शुक्राची, मनात भरली देवा बानू धनगराची, मनात भरली कशी बानू धनगराची. मी आहे थोरली दावीन चटका, मी आहे थोरली दावीन झटका, मी माघार घेणार घेणार नाही, मी माघार घेणार घेणार नाही. त्या धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, त्या धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही. म्हाळसा म्हणे मी तुमचं खपणं घेणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही. म्हाळसा जर बानूबाई खतर झाली, म्हाळसा म्हणे बानूबाई माझी सवत जर झाली, तरी तिचं ठाणं राहिलं गडाच्या खाली, तरी तिचं ठाणं राहिलं गडाच्या खाली. म्हाळसा जण म्हणे जणू बाई सवत माझी झाली, तरी तिचं ठाणं राहिलं गडाच्या खाली. कलियुगाचं खरं ते खोटं गाणं, कलियुगाचं ते खरं खोटं गाणं, मी गाणार नाही, मी गाणार नाही. त्या धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, त्या धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही. म्हाळसा म्हणे तुमचं मी खपणं घेणार नाही, म्हाळसा म्हणे मी तुमचं खपणं घेणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही, धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही.
धनगराच्या बानूला मी नांदू देणार नाही. यंकट जंकट जय मल्हार, यंकट यंकट जय मल्हार, यंकट यंकट जय.